नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. हल्लीच्या काळामध्ये अगदी सर्वांनाच ॲसिडिटीचा त्रास जो आहे तो होत असतो. अगदी लहानांपासून सर्वांनाच ॲसिडिटी आणि कधीकधी त्याची तीव्रता जर वाढली तर हायपर ॲसिडिटी असा त्राससुद्धा होत असतो. सततच घशामध्ये आंबट पाणी आल्यासारखं वाटतं, आंबट गुळण्या, मळमळ, छातीमध्ये जळजळ, डोकेदुखी, घशामध्ये सतत काहीतरी अडकलेलं आहे असा त्रास होतो. तर हे नेमकं कशामुळे होतं हे आपण थोडंसं जाणून घेऊया. तर बघा, आपलं अन्न खाल्लेलं असतं ते अन्ननलिका इसोफेगस आणि त्याच्या खाली पुढे जातं, ते जठर स्टमक, त्यालाच गॅस्ट्रो असं म्हणतात. या दोन्हींना जोडणारा हा जो पॉईंट आहे यालाच आपण गॅस्ट्रो इसोफेजियल स्पिंक्टर असं बूथसारखं एक स्ट्रक्चर असतं की आपण काहीही खाल्लं पिलं की ते थोडंसं उघडतं, रिलॅक्स होतं, पुन्हा बंद होतं. त्या काही चुकीच्या सवयींमुळे हे बंद होण्याची कॅपॅसिटी आहे ती कमी होते आणि खाली जठरामध्ये अन्नपचन होतं, घुसलं जातं. त्यासाठी तिथे पित्तपाचक स्राव HCl hydrochloric acid सकट होत असतं. तर हे सुद्धा प्रमाणापेक्षा वाढलं की होतं काय की आपल्या जठरातून हे जे ॲसिड तयार होत आहे ते वरच्या दिशेने फेकलं जातं, त्यालाच आपण रिगर्गिटेशन रिफ्लेक्स असं म्हणतो. आणि आपल्याला मगाशी सांगितल्याप्रमाणे सतत आंबट पाणी आल्यासारखं जळजळ असा त्रास तर होतोच, शिवाय ॲसिड बाहेरच्या त्वचेवर जरी ॲसिड पडलं तरी तिथे जखमा होतात. आतली तर त्वचा जी आहे ती नाजूक असते, त्यामुळे इथून सुद्धा आपल्याला अल्सर होण्याची शक्यता असते. हे आतड्यांमध्ये गेलं की आतड्यांना सुद्धा सूज येते, कारण ॲसिड अतिप्रमाणामध्ये तयार झालेलं आहे. याच्यामुळे पोट व्यवस्थित साफ होत नाही. मग दिवसातून 3-4 वेळेला अतिशय पातळ असे जुलाब होतात, तरी पोट साफ झाल्याचं समाधान होत नाही. असा त्रास बरीच वर्ष अंगावरती काढला की त्यातून मूळव्याध, फिशर असे त्रास होतात. आणि या त्रासांसाठी बऱ्याचदा ॲसिडिटी जी आहे ती कारणीभूत असते. पित्ताच्या गोळ्या तात्पुरत्या स्वरूपामध्ये याच्याने तुम्हाला आराम पडेल, पण काही दिवसानंतर याच्याने सुद्धा काही फरक पडत नाही आणि सततच्या अशा गोळ्या तुम्ही घेत असाल तर त्याचे अनेक साईड इफेक्ट म्हणजे पचनशक्ती कमी होते, कॅल्शियम कमी होतं, त्वचा विकार असे अनेक गोष्टी ज्या आहेत त्या सुरू होतात. तर या सर्व त्रासांसाठी हा त्रास मुळापासून बरा करण्यासाठी अतिशय साधे सोपे असे फक्त 3 नियम की ज्यासाठी आपल्याला एकही रुपया खर्च करण्याची गरज नाही आहे. करायचं काय आहे तर फक्त आजचा व्हिडिओ अगदी एक सेकंदही कुठेसुद्धा स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. हे 3 नियम जे आहे ते पाळायचे आहे, ते व्यवस्थित समजून घेऊन 100% त्यावर विश्वास ठेवून ते नियम पाळायचे आहेत. अगदी असे पेशंटसुद्धा असतात की ज्यांना लोपॅथी, आयुर्वेदिक, होमिओपॅथी कशानेच फरक पडत नाही, पण त्यांनासुद्धा याने फरक पडू शकतो आणि तो मुळापासून त्यांचा बरा झालेला आहे. त्यासोबतच अगदी असा त्रास जाणवायला लागला तर त्वरित आराम देणारे घरगुती उपाय किंवा आयुर्वेदिक उपाय जे सेफ असतील ते सुद्धा व्हिडिओच्या शेवटी आपण नक्कीच पाहणार आहोत. पण त्याआधी एक छोटीशी विनंती आहे की तुम्ही जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल आणि मायबोली मराठी News हा चॅनल तुम्ही आत्ताच बघत असाल तर कृपया करून या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यापर्यंत असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ जे आहे ते पोहोचत राहतील. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे आहार, त्यातही सकाळी उपाशीपोटी पिण्याची सवय बरीच वर्ष ते तुम्हाला सूट होत नसेल किंवा मग अतिशय आंबट असे पदार्थ सततच आहारामध्ये लोणचं असेल, अतिशय आंबट असलेलं दही, ताक किंवा आंबवलेले पदार्थ, इडली, डोसा, ढोकळा, बेकरीचे काही पदार्थ असतील किंवा जिलेबी सततच खाण्यामध्ये पाव, बिस्किट, खारी, सर्व प्रकारचे junk food, vada pav, pizza, burger, panipuri, नमकीन, अतिरिक्त मीठ कशातही आपण टाकलं की त्याला पाणी सुटतं, तसंच आपल्या घशालासुद्धा पाणी सुटतं. पॅकेटमधले कुठलेही पदार्थ, कुरकुरे, चिप्स, त्यामध्ये सुद्धा प्रिझर्वेटिव्ह असतात. नासवलेल्या दुधापासून बनवलेलं पनीर सारखे वगैरे पदार्थ, मांसाहार म्हणजे ज्यांना पचनाचा वगैरे कुठलाही त्रास नाही, पित्ताचा त्रास नाही, त्यांनी हे खाल्ले तर त्यांना फारसा त्रास नाही जाणवणार. परंतु ज्यांना मुळातच पित्ताचा त्रास आहे आणि खाण्यात सतत असे पदार्थ येत असतील तर नक्कीच त्रास होणार आहे. त्यामुळे हे सर्व पदार्थ टाळणं. आणि अजून एक महत्त्वाची सवय की अगदी 90% पेशंट्समध्ये असं बघायला मिळतं त्यांची हिस्ट्री घेतल्यानंतर की भूक लागल्यानंतर ती भूक मारून त्यावेळेला पोटभर जेवण न करता काहीतरी ॲसिडिक पदार्थ जसं की चहा, कॉफी, तंबाखू, अल्कोहोल किंवा कुठलेही जंक फूड जे आहेत, वडापाव असेल, समोसा असेल, चायनीज चिप्स असेल, असं काहीतरी खातात आणि आपल्याला भूक लागते तेव्हा त्या अन्नाचं पचन करण्यासाठी आपल्या जठरामध्ये, स्टमकमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पित्त, HCl, hydrochloric acid, पाचक स्राव हे सगळं जमा झालेलं असतं आणि हे ॲसिड जे आहे अजून त्याची जी ॲसिडिटी आहे हे असे ॲसिडिक पदार्थ तुम्ही भुकेच्या वेळेला खाल्ले तर वाढणार आहे. म्हणून जेव्हा भूक लागेल तेव्हा जेवण पोळी, भाकरी, भाजी, भात, वरण हे खाणं खूप गरजेचं आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच जणांना सवय असते की जेवण झालं की लगेचच आडवं पडायचं. बऱ्याच जणांना की पोटभर जेवण झालं की त्यामुळे सुस्ती येते आणि मग आडवं पडतात. खरं पाहता जेवण झाल्यानंतर आपल्या अन्नाचं पचन करण्यासाठी जठराकडचा रक्तपुरवठा वाढवला जातो, साहजिकच मेंदूकडचा रक्तपुरवठा कमी होतो आणि मग आपल्याला उसवल्यासारखं होतं. पण अशा वेळेला कधीही आडवं पडू नये. खरं पाहता आपलं हे जे पुन्हा आपण मगाशी म्हटलं तसं की अन्ननलिका, जठर, तर या भागामध्ये जेवल्यानंतर 2 ते 3 तासांसाठी हे अन्न तसंच जठरामध्ये अन्न जे आहे ते घुसळलं जातं. त्यात पचन होण्यासाठी त्यामध्ये पाचक स्राव, पित्त, हायड्रोक्लोरिक ॲसिड हे सर्व मिक्स होत असतं आणि ही प्रक्रिया साधारण 2 ते 3 तासांसाठी सुरू होत असते. जर का तुम्ही खाल्ल्यानंतर लगेचच किंवा या 2-3 तासांमध्ये सुद्धा आडवं पडलात तर याची पोझिशन जी आहे ती अशी न होता या पद्धतीने म्हणजेच आडवी झालेली असते आणि साहजिकच जे काही ते अन्न घुसळलं जातंय, फिरतंय तिथे तर ते आपल्या या गॅस्ट्रो इसोफेजियल स्फिंक्टरमधून वर येतं आणि मग मगाशी जसं सांगितलं तर घशामध्ये आंबट पाणी आल्यासारखं जळजळ, मळमळ, उलटी किंवा काहींना तर अगदी याचं सिव्हिरिटी इतकी असते की नाकातून सुद्धा असं आंबट पाणी येतं असं पेशंट सांगतात की टाळण्यासाठी म्हणून कुठलंही जेवण आणि झोप यामध्ये किमान 2 ते 3 तासांचं अंतर हे हवंच. रात्रीच्या जेवणानंतर तर हा नियम सर्वांनी आवर्जून पाळायचा आहे. त्याशिवाय जेवण झालं की काय करायचं आहे, फक्त म्हणजे जादूप्रमाणे सीड रिफ्लेक्सच्या पेशंटमध्ये हे काम करतं ते म्हणजे वज्रासन. फक्त 10 मिनिटांसाठी जेवण झालं की लगेचच वज्रासनामध्ये आपल्याला बसायचं आहे. खूप जास्त फायदा पेशंट्सना झालेला आहे. कुठलीही पित्ताची गोळीसुद्धा त्यांना घ्यायची गरज नाही. पित्ताची गोळी पूर्णपणे बंद झालेली आहे. अगदीच काही मेडिकल कंडिशनमुळे वज्रासनामध्ये बसणं शक्य नसेल, सुखासन साधी मांडी घालून बसा. कुठलंही TV, mobile त्यावेळेला बघणं टाळावं, कारण त्यामुळे सुद्धा पचनावर परिणाम होत असतो, आपलं पचन मंदावत असतं. त्याच्यामुळे बघा 15 ते 20 मिनिटांचा गॅप देऊन शतपावली फक्त 100 पावलं, तेही तुम्ही आपण नॉर्मली ज्या स्पीडने चालतो पावलं फक्त टाकायचे आहेत आपल्याला, की जेणेकरून अन्न जे आहे ते त्याच्या त्याच्या प्राकृत दिशेने खालच्या दिशेने आतड्यांकडे ढकललं जाईल, वर येणारच नाही. आणि चालून आल्यानंतर फक्त 5 मिनिटांसाठी आपल्याला वाम कुक्षी म्हणजे डाव्या कुशीवर झोपायचं आहे. फक्त डाव्या कुशीवर का झोपायचं, तर त्यासाठी पुन्हा इथे पहा, जे जठर आहे, स्टमक आहे, तर ती फुग्यासारखी अशी लवचिक अशी पिशवी असते, हलते सतत, त्याचा जो हा भाग आहे तो डाव्या बाजूला असतो. डाव्या कुशीवर झोपल्यानंतर त्याला एक प्रकारचा सपोर्ट मिळतो. आपलं जे काही अन्न घुसळलेलं आहे किंवा पाचक स्राव HCl पित्त हे सर्व खालच्या बाजूला सेटल होत असतं. तुम्ही उजव्या कुशीवर झोपलात किंवा सरळ झोपलात तर याची ही दिशा जी आहे ती वेगळ्या पद्धतीची होती आणि त्याच्यामुळे हे जे आहे ते वरच्या दिशेने फेकलं जातं आणि मग ॲसिडिटी होण्याचं कारण जे आहे ते तयार होतं. तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल ते म्हणजे अत्यंबुपान, अतिप्रमाणामध्ये जर खूप चांगलं एखाद्या झाडालासुद्धा तुम्ही अतिप्रमाणामध्ये पाणी दिलं तरी ते देखील झाड जे आहे ते व्यवस्थितपणे वाढत नाही. तसं शरीरामध्ये सुद्धा गरज नसताना, तहान नसताना कुठेतरी ऐकलं म्हणून 4 लिटर 5 लिटर असं दिवसामध्ये पाणी प्यायलं जातं. त्यातही विशेषतः म्हणजे बऱ्याचशा पेशंट्सना विचारलं की पाणी कधी पिता, की बऱ्याच जणांचं उत्तर असतं की जेवताना शेजारी तांब्या भरून पाणी घेतलं जातं, जेवण करतानाच तेवढं अतिप्रमाणामध्ये पाणी प्यायलं जातं आणि मग जेवण झालं की तो पूर्ण तांब्या भरून पाणी पितात आणि मग ढेकर देतात आणि त्याशिवाय त्यांचं समाधान होत नाही. असं बरेच पेशंट आपण बोलताना ऐकतो. तर इथे थोडंसं समजून घ्या की जठरामध्ये आपलं अन्न पचन होण्यासाठी HCl hydrochloric acid होत असतं. तर हे जे ॲसिड आहे यामध्ये तुम्ही इतकं जास्त प्रमाणामध्ये पाणी टाकलं तर ते अतिशय पातळ होऊन जातं आणि मग अन्नपचन जे आहे ते व्यवस्थित होत नाही. तसंच तो पातळ जो द्रव आहे तर तो जठरामध्ये राहतो. आयुर्वेद शास्त्रानुसार सुद्धा जेवण करताना नेहमी आपल्या पोटाचा 4 भाग मानून त्यातील 2 भाग हे घनपदार्थ पोळी, भाकरी, भात, भाजी यासाठी आणि 1 भाग हा द्रव पदार्थ म्हणजे पाणी, ताक, सूप, वरण जे काही घेताय त्यासाठी आणि उरलेला 1 भाग हे व्यवस्थितपणे मिक्स होऊन फिरण्यासाठी रिकामा ठेवावा. म्हणजेच अन्नपचन होण्यासाठी एक भाग रिकामा ठेवणं गरजेचं आहे. पण बरेच जण की अगदी इथवर येईपर्यंत अन्न खाल्लं जातं, कुठेतरी कार्यक्रमाला गेलो आहेत, अगदी चविष्ट असं जेवण आहे तर अगदी घशाला येईपर्यंत खातात किंवा मग अतिप्रमाणामध्ये मगाशी आपण सांगितलं त्याप्रमाणे खातात, तांब्याभर वगैरे पाणी पितात, तर 2 भाग घनपदार्थ आणि उरलेले दोन्ही भाग हे द्रवपदार्थांनी भरून जातात. ते फिरण्यासाठी, मिक्स होण्यासाठी कुठेही जागा शिल्लक राहत नाही. ते मिश्रण अतिशय पातळ असं होतं. मिक्सरमध्ये सुद्धा तुम्हाला काही बारीक करायचं असेल आणि असं अतिप्रमाणामध्ये तुम्ही ते पातळ केलं तर ते व्यवस्थित बारीक होत नाही. तसंच अन्न पचनसुद्धा व्यवस्थित होत नाही. अन्न हे जे मिश्रण आहे असं पातळ झालेलं ते बराच काळ जठरामध्ये तसंच पडून राहतं. अन्न बराच काळ एका ठिकाणी पडून राहिलं की ते सडतं, आंबटतं आणि मग त्यातूनच आंबट पित्त, आम्लपित्त तयार होतं आणि हे कुठून तरी बाहेर पडणं गरजेचं असतं. मग ते आपलं जे बूथ होतं मगाशी गॅस्ट्रो इसोफेजल स्प्रिंटर त्याच्याकडे ढकललं जातं, त्याचीसुद्धा शक्ती कमी होते आणि मग ते तिथून सारखं असं वर यायला लागतं आणि आंबट पाणी, गुळण्या असं सर्व जे त्रास आहेत तर ते तयार होतातच. शिवाय हे असं आंबवलेलं जे काही अन्नपदार्थ आहे तेच आपल्या आतड्यांकडे सुद्धा पुढे पचनासाठी न्यावे लागतात. यामुळे आतड्यांनासुद्धा सूज येते, कारण ते प्राकृत असं अन्न नाही. त्यांना सूज येऊन मग नंतर कोलायटिस, IIBS, Crohn's disease असे त्रास तयार होतात. शिवाय पोट व्यवस्थित साफ होत नाही, कारण न पचनच नीट नाही झालेलं प्रोडक्ट आपलं जे आहे मलसुद्धा व्यवस्थितपणे तयार होत नाही, पोट साफ होत नाही. म्हणजे बऱ्याच पेशंटची अशी तक्रार असते की दिवसातून 3-4 वेळा टॉयलेटला जाता, अतिशय द्रव अशी मलप्रवृत्ती होते, तरी देखील पोट साफ झाल्याचं समाधान होत नाही आणि वारंवार असं तुम्ही शौचाला जाताय, तिथून असा पदार्थ पद्धतीचं आंबट पाणी आणि बाहेर पडतंय तर तिथली जी शौचाची जागा आहे तीसुद्धा तिथेसुद्धा त्रास होतो, तिथे फिशर किंवा मग मूळव्याध असे तयार होतात, आतड्यांमध्ये कुठेही अल्सर्स तयार होऊ लागतात. तर हे सर्व टाळण्यासाठी एक साधा सोपा नियम आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितला आहे की जेवणा अगोदर अर्धा तास आणि जेवण झाल्यानंतर किमान तास दीड तास तरी अतिप्रमाणामध्ये म्हणजे तांब्याभर वगैरे असं पाणी पिणं टाळावं. खूपच तुम्हाला तहान लागली आहे, 2-3 घोट नक्कीच पाणी पिऊ शकता, पण अतिप्रमाणामध्ये नको. जेवण करतानाच काय करा की अर्धा ग्लास फक्त पाणी, शक्यतो कोमट असेल तर उत्तम, त्यामुळे पचन अजूनच जास्त चांगलं होतं. तर तेच पाणी जेवणाच्या मध्ये घोटघोट तुम्हाला घ्यायचं आहे, तर ते अमृताप्रमाणे काम करतं. म्हणजे घास आपला कोरडाही वाटत नाही, व्यवस्थितपणे पाणी जे आहे ते अन्नामध्ये मिसळतंसुद्धा. आणि भोजनेच्या अमृतम वारी भोजनाते विषप्रदम, भोजनाच्या शेवटी तुम्ही तांब्याभर पाणी पिलात तर पोटामध्ये त्याच्याने विष तयार होतं आणि हे जे सर्व त्रास आहेत, ॲसिड रिफ्लेक्स होतं आणि अजून पचनाच्या समस्या ज्या आहेत त्या होत असतात. फक्त 3 नियम तुम्ही अगदी आजपासून पाळायला सुरुवात करा, तुम्हाला 100% याच्याने फायदा जाणवणारच आहे. आणि बऱ्याच वर्षांपासूनचा जरी त्रास असेल तरीसुद्धा हळूहळू तो तुमचा त्रास अगदी मुळापासून कायमचा बरा झालेला सुद्धा दिसतो. तरीही अगदी तुम्हाला ज्या वेळेला कुठल्याही क्षणी त्रास होतो तर अशा वेळेला आपल्या घरामध्ये उपलब्ध असलेला एक पाच पाच पदार्थ तुम्ही खाऊ शकता. सगळ्यात पहिलं म्हणजे केळी. जर का देशी चांगली पिकलेली केळी असतील तर ती उत्तम. त्याच्यानंतर त्याच्याने त्वरित आराम मिळतो. सकाळी उठल्यानंतर तर बऱ्याच जणांना खूप असं रात्रभर काही खाल्लेलं नसतं, पोटामध्ये ॲसिड साठलेलं असतं, तर अशा वेळीसुद्धा तुम्ही केळी खाल्ली तर त्याचा चांगला परिणाम होतो. सकाळी उपाशी पोटीच तुम्ही न चुकता रोजच्या रोज नियमच लावून घ्यायचा आहे. एक मोरावळा किंवा मग आवळा कँडी जी आहे तर ती व्यवस्थित अशी चावून आपल्याला घ्यायची आहे आणि यामुळे कुठल्याही प्रकारची ॲसिडिटीची गोळी घेण्याची गरज नाही. बऱ्याच जणांना असं जेवण झाल्यानंतर त्रास जाणवत असेल तर अशा वेळी बडीशेप आणि खडीसाखर पत्री, खडीसाखर ओबडधोबड जी असते तर ती औषधी असते, ती पित्त कमी करते, तर ती मिक्स करून जर का तुम्ही खाल्ली तर रोजच्या रोज जेवण झाल्यानंतर हा सुद्धा नियम लावून घ्या की बडीशेप आणि खडीसाखर एका भांड्यामध्ये मिक्स करून ठेवायची आणि ती खायची. खूप छान याच्याने सुद्धा रिझल्ट मिळतो. आणि शेवटचं पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ओवा. जर का तुम्हाला पित्तही होतं आहे आणि त्यासोबत पोट साफ होत नाही आहे किंवा अपचनाचा त्रास होत आहे, आंबट करपट ढेकर येत आहे, तर असं जाणवत असेल तर अगदी जादूप्रमाणे काम करतो तो म्हणजे चिमूटभर ओवा. चिमूटभर कच्चा ओवा ज्यावेळेस त्रास होतोय तेव्हा जेवण झाल्यानंतर कधीही तुम्ही तोंडामध्ये टाका, व्यवस्थितपणे चावून खा आणि वरून फक्त अर्धा कप किंवा मग 2 घोट गरम पाणी प्या, लगेचच तुम्हाला त्याच्याने आराम मिळतो. आयुर्वेदिक औषधांमध्ये याच्याने सुद्धा तुम्हाला आराम मिळत नसेल तर आयुर्वेदिक औषध जे आहे शंखभस्म असं तुम्हाला मिळतं, तर ते अगदी चिमूटभर ज्यावेळेस तुम्ही त्रास होतोय प्रवासामध्ये वगैरे कधीही त्रास होतोय तोंडामध्ये टाका, त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं वाढलेलं पित्त शोषलं जातं, त्रास कमी होतो, याच्याने कॅल्शियमसुद्धा शरीरातलं वाढतं. यासोबतच काम करा की रस दुधासोबत तुम्ही रात्री झोपताना घेऊ शकता शतावरी कल्प. तर या सर्व औषधांनीसुद्धा तुमचा कितीतरी वर्षांचा जो त्रास आहे तो नक्कीच कमी होऊ शकतो. तर दुधासोबत तुम्हाला शतावरी कल्प घ्यायचा आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.